श्री swami samarth. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्या ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की व्यंकटेश स्तोत्राचे पारायण कसे करावे आणि 21 दिवसाचे पारायण करत असताना कोणते नियम आहेत, तसेच त्याची पद्धत काय, फायदे काय, ह्या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. त्यासोबतच 3 दिवसाचे अनुष्ठान किंवा व्यंकटेश स्तोत्राचे 3 दिवसाचे पारायण कसे करायचे याची माहितीही थोडक्यात देणार आहे. तर व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर भगवान श्री व्यंकटेश, ज्यांना बालाजी, व्यंकटेश्वर आणि तिरुपती बालाजी अशा नावांनीही ओळखले जाते, ते हिंदू धर्मातील सर्वात लोकप्रिय देवतांपैकी एक आहेत. भगवान विष्णूंचे अवतार मानले जाणारे व्यंकटेश्वर हे सुख, समृद्धी, धन आणि आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक आहेत. तर व्यंकटेश स्तोत्र मंडल हे भगवान श्री व्यंकटेशांना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी एक प्रभावी उपाय आहे. या स्तोत्र मंडलात भक्त 21 दिवसांसाठी नियमितपणे श्री व्यंकटेश स्तोत्र या स्तोत्राचे पठण करतात. तर व्यंकटेश स्तोत्राचे पारायण कसे करायचे, संकल्प कसा करायचा, स्त्रियांनी हे पारायण करताना कोणती काळजी घ्यायची, तसेच सलग हे स्तोत्र म्हणायचे का, तर ही सर्व माहिती आपण पाहणार आहोत. व्यंकटेश स्तोत्र मंडल म्हणजे श्री व्यंकटेश स्तोत्राचे 21 वेळा पठण करणे, म्हणजेच एक मंडल पूर्ण होते. अशी 21 मंडले आपल्याला 21 दिवसात पूर्ण करायचे आहेत. ज्यावेळी तुम्ही संकल्प घेता त्यावेळी जर तुम्ही 21 दिवसांचा संकल्प घेतला असेल तर तुम्हाला एक मंडल हे एका रात्रीमध्ये पूर्ण करायचे आहे आणि एका मंडलामध्ये 21 वेळा तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचे वाचन करायचे आहे, म्हणजे ते एक मंडल पूर्ण होते. असे तुम्ही 21 दिवस 21 मंडले पूर्ण करू शकता. जर तुम्ही 3 दिवसांचे अनुष्ठान करणार असाल किंवा 3 दिवसांचे व्यंकटेश स्तोत्राचे पारायण करणार असाल, म्हणजे तुम्हाला एका रात्रीमध्ये 7 मंडले पूर्ण करावी लागतील. पहिल्या दिवशी 7 मंडले, दुसऱ्या दिवशी 7 आणि तिसऱ्या दिवशी 7 अशी 21 मंडले तुम्ही 3 दिवसांच्या पारायणामध्ये पूर्ण करू शकता. तर 21 दिवसाचे जर तुम्ही पारायण करणार असाल तर व्यंकटेश स्तोत्राचं मंडल हे 21 दिवस चालतं. दररोज एकाच वेळी 21 वेळा स्तोत्र पठण केले जाते. एकाच जागेवर बसून सलग हे स्तोत्र 21 वेळा म्हणायचे आहे. तुम्ही जेव्हा स्तोत्र म्हणायला चालू करता, थोडा कंटाळा आला, 2-3 वेळा तुम्ही म्हटलं, पुन्हा उठला जागेवरून, असं करायचं नाही. तुम्हाला ते स्तोत्र हे 21 वेळा सलग एका जागेवर बसूनच म्हणायचं आहे.
हे स्तोत्र संस्कृतमधून आहे, जे तुम्ही जर वाचत असाल तर त्याला मोजून 3 मिनिटे लागतात आणि तुमच्या बोलण्याच्या गतीवरतीही अवलंबून आहे, उच्चारांवरती अवलंबून आहे की तुम्हाला किती वेळ लागेल. तुम्ही एका रात्रीमध्ये एक मंडल साधारण व्यंकटेश स्तोत्र हे 3 मिनिटाचे आहे, तर तुम्ही जास्तीत जास्त अर्धा ते पाऊण तास किंवा 1 तासभर तुम्हाला एक मंडल पूर्ण करायला वेळ लागू शकतो. जर तुम्ही मराठीमधून हे स्तोत्र म्हणणार असाल किंवा हे पारायण करणार असाल तर थोडासा जास्ती वेळ लागू शकतो. पण तुम्ही ज्यावेळी मराठीतून हे स्तोत्र म्हणणार असाल तर वेळ वाढण्याची भीती तुम्ही मनात ठेवू नका, कारण मराठीतून म्हणत असताना थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो. व्यंकटेश स्तोत्राचे पठण करताना काही नियम पाळणेही आवश्यक आहेत, जसे की मांसाहार करू नये, उपवास ठेवावा, ब्रह्मचर्य आणि शांततेमध्ये हे तुम्हाला स्तोत्र पठण करायचे आहे. स्तोत्रमंडल पूर्ण केल्याने इच्छापूर्ती, पापक्षय आणि मोक्षप्राप्ती होते. व्यंकटेशाची कृपा होण्यासाठी आणि त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर राहण्यासाठी काही नियमांचं पालन करून आणि पद्धती वापरून तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होण्यामध्ये लवकर फायदा होऊ शकतो. या व्यंकटेश स्तोत्राचे पारायण करण्यासाठी शुभ दिवस म्हणून अष्टमी, एकादशी, चतुर्थी आणि दशमी हे मानले जातात. या दिवशी तुम्ही आपल्या पारायणास सुरुवात करू शकतात. याशिवाय मंगळवारी, गुरुवारी आणि शुक्रवारी हे दिवसही पारायण सुरुवात करण्यासाठी चांगले मानले जातात. स्तोत्र मंडल हे रात्री बरोबर 12 वाजता सुरू करणे उत्तम मानले जाते. तुम्ही ज्यावेळी व्यंकटेश स्तोत्र पारायणास बसणार असाल बरोबर 12 वाजता बसायचे आहे. 12च्या अगोदर नाही किंवा 12च्या नंतर नाही. म्हणजे तुम्ही स्तोत्र म्हणायला बरोबर 12ला सुरुवात करायची. त्या अगोदर तुम्ही 11:30 वाजता शुचिर्भूत होऊन आंघोळ करून स्वच्छ वस्त्र घालून पूजेची सर्व तयारी करून ठेवायची. म्हणजे स्तोत्र वाचनाच्या वेळी भगवान श्री व्यंकटेशांची मूर्ती किंवा चित्र समोर ठेवायचं, त्यांच्यासाठी आसन मांडून ठेवायचं. ते आसन तुम्ही निळ्या रंगाचं घ्यायचं आहे आणि तुम्हाला बसण्यासाठी सुद्धा निळ्या रंगाचंच आसन घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही दीप प्रज्वलित करणे, फुलांचा हार अर्पण करणे यासाठी जी तयारी लागते ती सर्व करून ठेवायची आहे. तुमच्याकडे जर निळे वस्त्र किंवा आसन नसेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाचे आसन किंवा वस्त्र वापरू शकता. ज्यावेळी तुम्ही स्तोत्र 12 वाजता म्हणण्यास सुरुवात कराल तर ते संत गतीने आणि स्पष्ट उच्चारात वाचणे आवश्यक आहे. 21 दिवसांच्या कालावधीत उपवास ठेवणे हे स्तोत्र मंडलाच्या फलप्राप्तीसाठी उपयुक्त आहे. म्हणजे ज्यावेळी तुम्ही संकल्प करता किंवा पारायणाला पहिल्या दिवशी सुरुवात करता, इतर दिवशी नाही जमले तरी चालेल, पण पहिल्या दिवशी तुम्ही उपवास ठेवावा, जेणेकरून तुम्हाला फलप्राप्तीसाठी लाभ होईल.
स्तोत्र मंडलाच्या काळामध्ये तुम्ही मद्यपान, मांसाहार, एखाद्यावर अन्याय करणे, काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, ईर्ष्या, असत्य विचार या गोष्टींपासून दूर राहिले पाहिजे. 21 दिवसांमध्ये तुम्ही ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यकच आहे. स्तोत्र मंडल सुरू करण्यापूर्वी पहिल्या दिवशी ज्यावेळी तुम्ही संकल्प करणार आहात त्या दिवशी तुमच्या इच्छा, अडीअडचणी सांगून संकल्प करा आणि हा संकल्प निर्विघ्नपणे पूर्ण व्हावा यासाठी देवाला प्रार्थना करा की हे जे पारायण आहे ते तुमच्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावे आणि तुम्ही 21 दिवसात 21 मंडले पूर्ण करावी. सोयर, सुतक, मासिक धर्म आल्यास तुम्ही स्तोत्र पठण थांबवा. ज्यावेळी ह्या पूर्ण गोष्टी होऊन जातील त्यानंतर तुम्ही पुन्हा नव्याने सुरुवात करा. हे स्तोत्र स्त्री पुरुष दोघेही वाचू शकतात. पती पत्नी संतती प्राप्तीसाठी एकत्र वाचू शकतात. Marathi किंवा संस्कृत भाषेत वाचू शकता. मराठीत वाचल्यास उद्देश लक्षात ठेवावा. आता व्यंकटेश स्तोत्र मंडलाचा संकल्प कसा करायचा? तर व्यंकटेश स्तोत्र मंडलाचे वाचन करण्यापूर्वी संकल्प करणे अत्यंत आवश्यक आहे. संकल्पामध्ये आपण आपली इच्छा काय साध्य करू इच्छिता, कशासाठी हे पारायण करत आहात ते स्पष्टपणे भगवंतासमोर मांडायचं आहे. तुमची कितीही कठीण इच्छा असू दे, तुम्ही कोणत्या त्रासातून जात आहात ते सर्व तुम्ही स्पष्टपणे भगवंतासमोर मांडा. संकल्पासाठी शुभ दिवस निवडा आणि संकल्प करत असताना प्रथम तुम्ही एका पाटावरती किंवा चौरंगावरती निळे वस्त्र अंतरावे. तेथे व्यंकटेशाचे फोटो किंवा मूर्ती असेल ती स्थापन करावी. त्यानंतर दीप प्रज्वलित करावा, धूप दीप अगरबत्ती लावावी आणि संकल्प मंत्र म्हणायचा आहे. तो असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय. अहम अहम म्हणताना तुम्ही तुमचे नाव घ्यायचं. त्यानंतर तुम्ही तुमची इच्छा जी आहे ती बोलून दाखवायची. पुढे तुम्ही कामना प्रित्यर्थ श्री व्यंकटेशाय स्तोत्रस्य असं म्हणून किती मंडले तुम्ही म्हणणार आहात किंवा एका दिवसात जर एक मंडल करणार आहात तर त्यांची संख्या बोलायची आणि पुढे मंडलानी पठिश्चे असे म्हणून तुम्ही हा संकल्प करायचा आहे आणि तुमच्या व्यंकटेश स्तोत्र वाचनास सुरुवात करायची आहे. हे स्तोत्र वाचन करत असताना संथ गतीने आणि स्पष्ट उच्चारात करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र पारायण करण्यासाठी जसा चांगला दिवस बघितला जातो त्याचप्रमाणे कोणते दिवस टाळावे की ज्या दिवशी तुम्ही हे स्तोत्र किंवा तुमचं पारायण सुरू करू शकत नाही, तर ते दिवस आहेत पौर्णिमा आणि अमावस्या. या दिवशी तुमच्या पारायणास सुरुवात करणे टाळावे. सोमवार या दिवशी सुद्धा तुम्ही स्तोत्र म्हणणे टाळावे, कारण सोमवार हा दिवस भगवान शिवाला समर्पित असल्यामुळे व्यंकटेश स्तोत्र वाचणे टाळणे चांगले.
आपल्या जन्माच्या दिवशी जर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र मंडलाचे वाचन केले ते तुम्हाला अत्यंत फलदायी ठरेल. तसेच एखाद्या धार्मिक उत्सवाच्या दिवशी स्तोत्र वाचन करणे चांगले मानले जाते. आता व्यंकटेश मंडल वाचनामध्ये स्त्रियांनी काय काळजी घ्यायची, तर ज्या स्त्रियांना मासिक धर्म आला आहे त्यांनी स्तोत्र वाचन टाळावे, तसेच ऐकणे सुद्धा टाळावे. गर्भवती स्त्रियांनी स्तोत्र वाचन करताना डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तुमची शारीरिक क्षमता काय आहे, कशी आहे, त्याप्रमाणे तुम्ही पारायण करू शकता. स्त्रियांनी आपल्या क्षमतेनुसार उपवास आणि इतर नियम पाळावेत. व्यंकटेश स्तोत्र पारायण सुरुवात केल्यानंतर तुम्हाला या काळामध्ये शांत राहावे लागेल. तसेच सकारात्मक विचार करणे, नकारात्मक विचारांपासून दूर राहणे आवश्यक आहे. मन एकाग्र करून तुम्हाला स्तोत्राचे वाचन करायचे आहे. या पारायण काळामध्ये तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार दानधर्मही करू शकता. गरीब गरजू लोकांना दान देऊ शकता. मंदिरामध्ये जाऊन तुम्ही दान करू शकता. 21 दिवसाचे पारायण करत असताना किंवा ही उपासना पार पाडत असताना कितीही विघ्ने आली तरी त्यावर मात करण्याची तयारी तुम्ही ठेवायला हवी. मोजून 3 मिनिटाचे हे स्तोत्र आहे, तेवढा वेळ अवश्य काढा, कारण ग्रहपीडा निवारण, संकट निवारणासाठी, तुमच्या इच्छापूर्ती पूर्ण होण्यासाठी हे अत्यंत प्रभावी असे स्तोत्र आहे. आणि तुम्हाला जर कोणतीही गोष्ट हवी असेल तर त्यासाठी तुम्हाला तीव्र इच्छाशक्ती आणि निश्चय करणे आवश्यक आहे. तुम्ही मध्येच हे स्तोत्र म्हणणे सोडू नका. 21 दिवसाचा कालावधी हा खूपच मोठा आहे, त्यामुळे काही ना काही विघ्न येऊ शकतात, पण तुम्ही हे पारायण मध्येच सोडू नका. तुम्हाला तुमच्या जर इच्छा पूर्ण व्हाव्यात असे वाटत असेल तर हे 100% प्रभावी असे व्यंकटेश स्तोत्र पूर्ण करण्याचा, त्याचं पारायण पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुम्हाला जर ते जमणार नसेल तर 3 दिवसाचे व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान तुम्ही करू शकता, पण त्यासाठीही तुमच्या शारीरिक क्षमता काय आहेत हे ओळखून तुम्ही त्या पद्धतीने पारायण करू शकता. तुम्ही जर या अगोदर हे पारायण केले असेल तर तुम्हाला काय अनुभव आला आहे, त्याचबरोबर तुम्ही कोणत्या पद्धतीने पूजा वाचन केले आहे त्याचा अनुभव तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. तुम्हाला आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय.